नमस्कार मंडळी, आज आपण करूया चाकवतचे गरगटे. तर या चाकवतच्या गरगट्यासाठी आपल्याला या ठिकाणी चाकवतची भाजी निवडून स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि अगदी बारीक कट करून घ्यायची आहे. जर तुम्हाला चाकवत मिळाला नाही तर या ठिकाणी तुम्ही पालकचाही वापर करू शकता. सेम प्रोसेसने तुम्ही पालकचे गरगटेही करू शकता. आता चाकवत मी अगदी बारीक कट करून घेतलेला आहे, तुम्ही असंच बारीक कट करून घ्या. त्यानंतर आपल्याला ह्या चाकवतच्या गरगट्यामध्ये टाकण्यासाठी शेंगदाणे अर्धी वाटी, पावटा अर्धी वाटी आणि वाटाणा अर्धी वाटी लागेल. हा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि कुकरच्या भांड्यामध्ये आपल्याला चिरलेला चाकवत घ्यायचा आहे, तो छान पसरवून घ्यायचा आहे आणि त्यामध्येच आपण जे धुवून घेतलेले वाटाणा, पावटा आणि शेंगदाणे आहेत तर हे त्यामध्ये ॲड करायचे आहेत. ही सेम प्रोसेस तुम्ही भांड्यामध्ये पाणी टाकून उकडून घेऊन करू शकता. यामध्ये मी थोडेसे मीठ आणि पाणी टाकून कुकरचा डब्बा कुकरमध्ये ठेवत आहे. याला आपल्याला 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता या तयार झालेल्या मिश्रणामध्ये आपल्याला 1 ते 2 चमचे बेसन पीठ टाकून मिक्स करायचं आहे. त्यानंतर आपल्याला शेंगदाण्याचा कूट 1 चमचा टाकायचा आहे. हे साहित्य छान मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स झाल्यानंतर कढईमध्ये आपल्याला तेल गरम करायला ठेवायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये जिरे टाकायचे आहेत, ठेचून घेतलेले लसूण टाकायचे आहे. एक 2 ते 3 मिनिटं हे छान परतवून घ्यायचं आहे. हे छान परतल्यानंतर आपल्याला यामध्ये कोल्हापुरी चटणी टाकायची आहे. या ठिकाणी तुम्ही कांदा लसूण मसालाही वापरू शकता. अशा प्रकारे याला छान फोडणी द्यायची आहे आणि त्यामध्ये सगळ्यात शेवटी आपल्याला आपण जे चाकवतचं मिश्रण तयार करून घेतलेलं आहे ते टाकायचे आहे. गरजेनुसार यामध्ये गरम पाणी ॲड करायचे आहे. सगळ्यात शेवटी आपल्याला थोडेसे मीठ टाकून याला छान उकळी आणायची आहे. उकळी आल्यानंतर यावरती झाकण ठेवून आपल्याला हे 10 मिनिटं शिजू द्यायचं आहे. अधूनमधून चमच्याने त्याला हलवायचे आहे.
तुम्ही बघू शकता याची कन्सिस्टन्सी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घट्ट पातळ करू शकता. मी याची कन्सिस्टन्सी मीडियम ठेवलेली आहे, म्हणजे ही भाजी भातासोबतही खाता येईल आणि भाकरीसोबतही खाता येईल. 10 मिनिटांनंतर आपलं गरगटं छान तयार झालेलं आहे. अगदी गरमागरम हे गरगटं भाकरीसोबत आणि भातासोबत खूप छान लागतं. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.